नमस्कार मित्रांनो, मी bharat gaikwad, ham shikenge चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता राज्यानं अनुदान घोषित केलेली व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. त्याच्यानंतर आता केंद्र शासनाने हे महाराष्ट्र राज्यासाठी काही निधी दिलेला आहे. तो निधी भरपूर कमी आहे. ॲक्च्युली जे दुष्काळ निवारण करण्यासाठी केंद्राकडून जी कमिट्या आलेल्या 3 कमिट्या, त्यांच्यासमोर आपण 7962 कोटी रुपयेसाठीचं प्रस्ताव दिलेला, पण केंद्र शासनाकडून फक्त आपल्याला 4714 कोटी एवढे आपल्याला मदत महाराष्ट्र गव्हर्नमेंटला भेटलेली आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की हे 4700 जे एवढे रक्कम आहे ही पूर्ण शेतकऱ्याला भेटेल? नाही मित्रांनो, ॲक्च्युली याच्यामध्ये भरपूर आहे की चाऱ्यासाठी भेटेल ते शेतकऱ्यासाठी लागेल, त्याच्यानंतर पाणी टंचाई, पाण्याचे टँकर गावागावामध्ये, ॲक्च्युअल जी आपल्या हातात किती पैसे येतात याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला काहीच उरत नाहीये. तर मित्रांनो, हे केंद्राने आणि राज्य सरकारने केलेलं हे बरोबर आहे का, हे तुम्ही मला कमेंटमध्ये खाली नक्की सांगा की एवढी मदत केलेली आहे ही मदत बरोबर आहे का. आणि मला तर वाटत नाही की आपल्याला शेतकऱ्यांना काय याच्यामधून भेटेल म्हणून, तरी मला सांगावंसं वाटलं की आपल्याला केंद्राकडून सर्व दुष्काळग्रस्त भागांना 4714 कोटीची ही मदत जाहीर झालेली आहे. तर अजून मदत दिली पाहिजे गव्हर्नमेंटने अशी आपण आशा करूया. आणि हा व्हिडिओ छोटासा मी बनवला हेच सांगण्यासाठी की केंद्राकडून आपल्याला मदत ही जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओसह. Okay, bye.